सह्याद्रीची रचना ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर आलेल्या लाव्हारसामुळे झालेली आहे. लाव्हारसाचे थर एकावर एक जमत गेले. त्यानंतर ऊन, वारा, पावसाने या थरांची झीज होऊन वैशिष्ट्यपूर्ण अशी रचना तयार झाली. अशा रचनेचे एक उत्तम उदाहरण म्हणजे तैलबैला उर्फ कावडीचा डोंगर. तैलबैलाचा डोंगर हा अशाच प्रकारच्या दोन कातळ भिंतीमुळे सर्वांचे लक्ष वेधून घेतो. साह्यकडा ॲडव्हेंचरचे संस्थापक अध्यक्ष श्री बाबाजी चौधरी सर यांनी सह्याद्री आणि हिमालयातील अशा खूप साऱ्या पर्वतावर गिर्यारोहण केलेले आहे. त्यांचे ह्या क्षेत्रात असलेले ज्ञान आणि अभ्यास आपण जाणतोच. साह्यकडाच्या माध्यमातून त्यांनी आपल्यापैकी बरेच असे गिर्यारोहक निर्माण केलेले आहेत, जे आता एक एक शिखर पदाक्रांत करताना आपल्याला दिसतात. ह्याच मोहिमेचा एक भाग म्हणून रॉक क्लाइम्बिंगमधील महत्त्वाचं असं लीड क्लाइंबर आणि बिलेअर हे ट्रेनिंग साह्यकडाच्या गिर्यारोहकांना देण्यात आलं. त्याचा हा छोटासा व्हिडिओ. तैलबैलाची भिंत उत्तर दक्षिण अशी पसरलेली आहे. ह्या भिंतीच्या मध्यावर व्ही आकाराची खाच आहे, त्यामुळे ह्या भिंतीचे दोन भाग तयार झालेले आहेत. या भिंतीच्या माथ्यावर जाण्यासाठी गिर्यारोहणाचे सामान व गिर्यारोहण तंत्रज्ञानाची माहिती असणे खूपच आवश्यक आहे. तैलबैलावरून आपल्याला सभोवती असणारे सुधागड, सरसगड, घनगड तसेच भांबुर्डे, नवरा नवरी असे सुळके दिसतात. प्राचीन काळापासून कोकणातल्या बंदरामध्ये उतरणारा माल घाटावरील बाजारपेठामध्ये आणला जात असे. या मार्गाचे संरक्षण करण्यासाठी बंदरापासून बाजारपेठेपर्यंत किल्ल्यांची साखळी बनवलेली असे. कोकणातील पाली गावातून घाटमाथ्यावरील लोणावळा खंडाळा परिसरात येण्यासाठी प्राचीन काळापासून दोन घाटमार्ग आहेत. त्यातील पहिला घाटमार्ग म्हणजे वाघजाईचा घाट, तर दुसरा म्हणजे सवाष्णीचा घाट. त्यातील वाघजाई घाट या घाटावर लक्ष ठेवण्यासाठी तैलबैलाचा उपयोग करण्यात येत असावा. तैलबैलाच्या दक्षिण दिशेकडे पसरलेल्या भिंतीच्या पोटामध्ये एक गुहा आहे. या गुहेमध्ये दोन चार शेंदूर लावलेले दगड आणि पूजेचे साहित्य आहे. हे ग्रामस्थांचं श्रद्धास्थान. गुहेमध्येच उजव्या बाजूला एक बारमाही पाण्याचा टाका आहे. sahyakada टीमने ह्याच मंदिरात नारळ फोडून देवाची प्रार्थना केली आणि ट्रेनिंगला सुरुवात केली.
एवढा विश्वास याच्यावर पाहिजे. एकदा जर फेट बसला ना.
जोपर्यंत तुम्ही त्याला रिलीज करत नाही तोवर निघत नाही. हात पॅक पॅक धरायचा, लेफ्ट हँड एकदम फर्म राहायला पाहिजे, असं हवेत नाही. हा बस, काय झालं?
उलट्या साईडला
हा परत टाक. हा राईट साईडनं आला पाहिजे. Good good good. बिले टाईट सांगायचं शैलेश, बिले टाईट.
बिले टाईट.
पाय सोडतोय तो, लॉक करून ठेव. सोड पाय, लोंबकळ पूर्ण. ओके, म्हणजे तू त्याचं वजन तुला पेलतंय.
बरोबर.
हे लक्षात घ्यायचं, हे पहिल्या बोर्डला करायचंच तिथं तिथं जाईल तिथं. जर त्याचं वजन नाही पेललं तर पुढे जाऊन प्रॉब्लेम होतो.
गुडघ्यावर लोड नका घेऊ.
हा उभा राहा, धर बोर्डला, उभा राहा पहिला व्यवस्थित, सरळ उभा राहा, दोन्ही पाय तिथं फर्म बसतात तसा उभा राहा. आता काय कर, सेल्फ टाक पहिला, शिकून घे. हा सेल्फ टाक. आता काय करायचं बघ, सेल्फ टाकला, बिलेरला सांगायचं काय, सेल्फ टाकलाय हा आणि मी सेफ आहे.
टाकलाय.
तू पण त्याला विचारत आहे बघ, कम्युनिकेशन खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही एकामेकाशी बोलले नाही ना तर तो काय करतोय तू काय करतोय ताळमेळ लागत नाही. तुमचं कम्युनिकेशन 2-2 मिनिटाला तुमचे शब्द चालले पाहिजे. सेल्फ टाकलाय, कारण त्या गडबडीत काय होतं, एक क्लाइंबर चुकतो काही गडबडीत. आपलं काम आहे बिलेरचं त्याला आठवण करून देणं, सेल्फ टाकलाय का, ओके, मग आता क्रॅप टाकलाय का, हा ओके, मग तो पण क्रॉस चेकिंग करतो त्याच्या बॉडीला. तू जर बोलला नाही तर क्रॉस चेकिंग होत नाही. बोलत नाही तर बोलत नाही. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला ते दिसत नाही अँगलमध्ये. आता मी तू म्हणायचं मला हा गाईड करा, त्याला दाखवा, आता मी त्याला दाखवतो. सचिन, तुझ्या लेफ्ट साईडला खुट्टी आहे, हा त्या खुट्टीच्या पलत अजून आतमध्ये गेला की पुढे वर बोल्ट आहे.
हा हा हा
हा जर तुला जर तिथं डाऊट वाटत असेल तर खुट्टी चेक करायची, ओढून बिडून चेक करायची, क्रॅप टाकून चेक करायची निघते का.
हा.
जर निघत असेल तर तिचा आधार घ्यायचा नाही, नसेल निघत तर त्याच्यात तू सेल्फ टाकून म्हणजे एक क्रॅप टाकून बिले टाकून जाऊ शकतो स्वतःला सेल्फ करून. आणि जर तुला झालं की पहिला सेल्फ काढायचा. हा आता मूव करतोय सांगायचं बिलेरला, मूव करतोय, बिले लूज, लक्ष ठेवायचं बरं का कंटिन्यू.
ओके का? हो ओके.
आता तिथून पुढे जाताना ना पहिले टप्पे बघायचे, मी हात पुढे ठेव.
पूर्ण झोकून चल, झोकून चल, रॉकवर झोकून चल. बॅक हात बसतोय तिथं, तिथं पाय लावायचा, हात लावायचा. हा, त्याच्या पलीकडे जागा आहे बघ राईटचा पाय ठेवायला. हा, टाक तिथं पाय. हा हा, बरोबर बरोबर. कॉन्फिडन्स बिल्ड करणं खूप गरजेचं आहे, बाकी काय नाही. तिथं वर तिथं जेव्हा केवढी लावशील ना तेव्हा तुझा सप्लाय लाईन पण घ्यायची हा, त्यातनं मागणं पास करून. हा.
Sahyakada ॲडव्हेंचरच्या माध्यमातून असे ट्रेनिंग ऑर्गनाईज करून एक सर्वोत्तम लीड क्लाइंबरची फळी उभारण्याचा बाबाजी सरांचा मानस आहे. तेव्हा आपण अशा ट्रेनिंगसाठी उत्सुक असाल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून आपण साह्यकडा ॲडव्हेंचरचे सभासद होऊ शकता. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.